महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत बऱ्याच मतदारसंघात अत्यंत चुरशीच्या लढती झाल्या. आता परत एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक येऊन ठेपली आहे. आपण या व्हिडिओतून मागच्या वेळी अत्यंत कमी फरकाने निवडून आलेले तीन खासदार कोण आहेत आणि ते परत यावेळी निवडून येतील का हे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस खासदार निवडून आले होते. त्यामध्ये भाजप तेवीस, शिवसेना अठरा, राष्ट्रवादी पाच आणि काँग्रेस व एम I am यांचा प्रत्येकी एक खासदार निवडून आला होता. त्या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी सर्वात कमी मताने निवडून आलेले खासदार पुढील प्रमाणे. नंबर तीन, नवनीत राणा. अमरावती या लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा अपक्ष उभ्या राहून निवडून आले आहेत. त्यांना तब्बल पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस मते मिळाली होती. तर त्यांचे प्रमुख विरोधी शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांना चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव मते मिळाली. नवनीत राणा यांचा फक्त छत्तीस हजार नऊशे एक्कावन्न मतांनी विजय झाला. गेल्या पाच वर्षात या मतदारसंघात बरेच बदल झाले आहेत. आनंदराव अडसूळ हे शिंदे शिवसेना बरोबर आहे, तर नवनीत राणा या बीजेपी बरोबर आहेत. यावेळी येथून प्रहार संघटना ही आपला उमेदवार देणार आहे. प्रहारचे अमरावती लोकसभा मतदारसंघात दोन आमदार आहेत. नंबर दोन, सुनील तटकरे. महाराष्ट्रातील सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या खासदारमध्ये सुनील तटकरे यांचा दुसरा नंबर लागतो. रायगड या लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी या पक्षातून ते निवडून आले आहेत. त्यांना चार लाख शहाऐंशी हजार नऊशे अडुसष्ट मते मिळाली. तर त्यांचे प्रमुख विरोधी शिवसेनेच्या अनंत गीते यांना चार लाख पंचावन्न हजार पाचशे तीस एवढी मते मिळाली. सुनील तटकरे यांचा केवळ एकतीस हजार चारशे अडतीस मताने विजय झाला आहे. गेल्या पाच वर्षात या पण मतदारसंघात बरेच बदल झाले आहेत. सुनील तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आहेत, तर अनंत गीते शिंदे शिवसेना बरोबर आहे. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघ कोणाच्या पक्षाला मिळतोय यावर पुढची गणिते अवलंबून आहेत. आणि नंबर एक, इम्तियाज जलील. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून निवडून आलेले इम्तियाज जलील हे महाराष्ट्रातील सर्वात कमी मतांनी निवडून आलेले खासदार आहेत. या मतदारसंघातून एम I am या पक्षाचे इम्तियाज जलील यांना तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस एवढी मते मिळाली. तर त्यांचे प्रमुख विरोधी शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास एवढी मते मिळाली. इम्तियाज जलील यांचा फक्त चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी विजय झाला आहे. त्यावेळी याच मतदारसंघातून अपक्ष उमेदवार हर्षवर्धन पाटील यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव एवढी प्रचंड प्रमाणात मते घेतली. शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे आणि अपक्ष उमेदवार हर्षवर्धन पाटील यांच्या मतविभाजनाचा फायदा इम्तियाज जलील यांना झाला.